या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
प्रति पंढरपूर रत्नागिरी येथील श्री विठ्ठल मंदिरातून रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे नऊ सायकलिस्ट आज पंढरपूर वारीसाठी रवाना झाले. काकड आरती झाल्यानंतर या सायकलिस्टना मंदिराकडून श्रीफळ आणि प्रसाद पुष्प देऊन सायकल वारी यशस्वी होण्यासाठी आशीर्वाद देण्यात आले. यावेळी विठ्ठल मंदिरमध्ये देवस्थानचे पदाधिकारी विजय पेडणेकर, प्रमोद रेडीज यांच्यासह रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे सदस्य उपस्थित होते. मंदिरातून सायकल वारीला झेंडा दाखवून प्रारंभ करण्यात आला.
यंदा प्रथमच रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे सदस्य सहभागी झाले आहेत. रत्नागिरी ते पंढरपूर हा तीनशे किलोमीटरचा प्रवास दोन दिवसात हे सायकल वारकरी पूर्ण करणार आहेत. बावीस जूनला भागवत एकादशीच्या दिवशी राज्यभरातील वारकरी सायकल रिंगण सोहळा संमेलन करणार आहेत. बावीस जूनला भागवत एकादशीच्या दिवशी राज्यभरातील वारकरी सायकल रिंगण सोहळा संमेलन करणार आहेत. रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे महेश सावंत, विशाल भोसले, गजानन भाताडे, नारायण पाटोळे, अमित पोटफोडे, राकेश होरंबे, विकास कांबळे, अक्षय पोटफोडे, आरती दामले वारीमध्ये सहभागी झाले आहेत. सायकल वारीची संकल्पना नाशिक सायकल क्लबनं सुरू केली आहे. त्यांचे चारशे सदस्य सायकल चालवत नाशिकहून पंढरपूरला जायचे. त्यातूनच पुढे या सायकलवारीचा जन्म झाला. सायकलवारीचे यंदाचे चौथे वर्ष आहे. पहिल्या वर्षी सायकलवारीचे आयोजन पंढरपूर सायकल क्लबनं केलं होतं. दुसऱ्या वर्षी नाशिक, तिसऱ्या वर्षी बारामती आणि यंदा लातूर सायकल क्लब करत आहे.